नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त ढाबा स्टाईल अगदी झणझणीत आणि चमचमीत शेवगा मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्यासाठी साहित्य बघूया. तेल, दही, शेवगा, खोबरं, लसूण, अद्रक, विलायची, काळे मिरे आणि लवंग. हा आहे एक कांदा. ह्यानंतर जिरं, मोहरी, धन्याची पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, कोथिंबीर, डाळवं आणि एक टोमॅटो. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी जो कांदा कट करून घेतलेला आहे त्याला वांग्यासारखं थोडंसं कट करून घ्यायचं आणि त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि तेल लावल्याच्या नंतर हे असं तेल लावून घ्यायचं आहे आणि याला मधनं 4 फाका द्यायच्या आहेत. आणि कांद्याच्या मध्ये देखील अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे कांदा आतपर्यंत भाजला जातो ह्या पद्धतीने. आणि आता काय करायचं, हा कांदा आपण गॅसवर ठेवून याला भाजून घेणार आहोत. दुसरीकडे मी पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घालून घेणार आहोत. हे सुकं खोबरं देखील अगदी रंग बदलेपर्यंत, खमंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याचा रंग अगदी थोडासा लालसर होईपर्यंत याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं नसेल तर तुम्ही ओल्या नारळाचा वापर देखील करू शकता. तर सुकं खोबरं बघा आपलं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 10-12 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. ह्यानंतर जो खडा मसाला आहे तो देखील घालून घेतलेला आहे, अद्रक घालून घेतलेला आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साधारणपणे 3 ते 4 काळे मिरे घेतलेले आहेत, 3 विलायच्या घेतलेल्या आहेत आणि 3 लवंग घेतलेली आहे. आता हे सगळं छान अगदी रंग बदलेस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या जारमध्ये काढले. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे डाळवं घेतलेले आहे. छोटे पोहे खायचे चमचे डाळवं आहे. डाळव्यामुळे भाजीला दाटसरपणा येण्यास मदत होते. आता ह्याच्यामध्ये आपण एक छोटा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो कच्चाच घातलेला आहे. आता डाळवं देखील परतून घेतलेलं आहे. ते डाळवं देखील जारमध्ये घालून घेतलं आहे. आता हा कांदा आहे, हा व्यवस्थित भाजल्यानंतर साधारणपणे याचे असे छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेला आहे.
या शेवग्याच्या शेंगा मी ओव्हनमध्ये थोडंसं मीठ घालून शिजवून घेतलेले आहे. तुम्ही गॅसवर शिजवून घेऊ शकता. आता हे वाटण तयार आहे. आता पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल घालायचं आहे. ह्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी अगदी मस्त फुलू द्यायची आहे. जिरं मोहरी फुलायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही भाजी खाल्ल्याच्या नंतर तुम्ही अगदी ढाब्यातली जी भाजी असते किंवा रेस्टॉरंटमधली भाजी देखील विसरून जाल. आता हे वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण छान अगदी तेल सुटेस्तोवर आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे. तर हा शेवगा मसाला खायला खूप छान लागतो. त्यातल्या त्यात तुम्ही जर पोळीऐवजी भाकरीसोबत खाल्ली तर वाह क्या बात है. आता हे असं मस्त तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या मसाल्याला, ह्या ग्रेव्हीला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे छान असं तेल सुटलं की हा मसाला देखील थोडासा फ्लफी होतो. हा थोडासा फ्लफी झाला की समजून घ्यायचं आपला मसाला परतून तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. हे आहे लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर हा आहे काळा मसाला जो आपल्या घरामध्ये असतो, ज्याला आपण गोडा मसाला असं देखील म्हणतो, आणि ही आहे धण्याची पावडर. आता हे सगळे मसाले घातल्याच्या नंतर हे अगदी मस्त परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे छान आणि आपला मसाला ऑलमोस्ट परतला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या उकडलेल्या शेंगा घालून घ्यायच्या आहे. आता ह्या शेंगा ह्या ग्रेव्हीमध्ये 1-2 मिनिटभर छान परतून घ्यायच्या आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि शेंगा जर आधी शिजवून घेतल्या तर मग भाजीमध्ये खूप जास्त वेळ शिजवायची गरज पडत नाही. ह्याच्यामुळे त्याला आधीच थोडंसं आपण शिजवून घेतलेलं आहे. आता असं 2 मिनिटभर परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी हे गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला पानसटपणा येत नाही आणि अगदी तर्री देखील मस्त येते. आता गरम पाणी घातल्याच्या नंतर हे परत एकदा छान करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे, मोठी केलेली नाही आहे. आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहोत. हे पाणी देखील गरमच आहे, पाणी गरमच घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता भाजीला अतिशय सुंदर कलर आलेला आहे. आता हे छान परत एकदा मिक्स करून याची मस्त दणकून अशी उकळी काढायची आहे. तर ही शेवग्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता हे छान मिक्स केल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. मीठ हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे आणि थोडंसं अंदाजाने घालायचं आहे, कारण शेवग्याच्या शेंगा शिजवताना देखील थोडंसं मीठ त्याच्यामध्ये आपण घालून घेतलं होतं. आता भाजीला छान उकळी आली की ह्याच्यामध्ये साधारणपणे 2 चमचे आपण दही घालून घेतलेलं आहे. दह्यामुळे काय होतं, भाजीला थोडासा आंबटपणा येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काळ्या मसाल्याची भाजी असल्यामुळे तुम्ही जर दही घातलं तर तुम्हाला अजिबात ॲसिडिटी वगैरे होत नाही. आता भाजी तयार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं गार्निशिंगसाठी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजी खाण्यासाठी रेडी आहे. मस्त दणकून उकळी काढलेली आहे. आता याला आपण छान मिक्स करून खाण्यासाठी सर्व करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, हा शेवगा मसाला तुम्ही देखील नक्की ट्राय करा. याला मस्त तर्री देखील आलेली आहे. आता बाउलमध्ये मी याला सर्व करून घेणार आहे. तर हा शेवगा मसाला बनवल्यानंतर कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तुमचे काही सजेशन्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मैत्रिणींनो, भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.